Hello everyone, welcome back to Woke Aspirant. आणि वोक ॲस्पिरंट या चॅनलवरती मी स्टुडंटला हेल्पफुल होईल अशी जी ही इन्फॉर्मेशन माझ्यापर्यंत पोहोचत असते ती तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. मग वेगवेगळ्या गव्हर्मेंट जॉबच्या व्हॅकन्सीज असतील, त्याबद्दल येणारे वेगवेगळे अपडेट असतील, टाईम टेबल किंवा तुमची आन्सर की वगैरे याबद्दलचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. आणि जे नवीन तयारी करणारे स्टुडंट आहे किंवा आपले आधी त्या आधीपासून तयारी करणारे स्टुडंट जरी असतील तरी त्यांच्यासाठी गव्हर्नमेंटच्या ज्या वेगवेगळ्या स्कीम येतात, जसं बार्टी, टी आर टी I, सारथी यांची इन्फॉर्मेशन देखील तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. तर तुम्हाला देखील अशीच इन्फॉर्मेशन जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर जी एम सी नांदेडची आपली फर्स्ट आन्सर की जी ती आलेली आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमचा स्कोअर जो आहे तो चेक केला असेल. तर जेव्हा आपली जी एम सी नांदेडची आन्सर की आली त्याच्या एक दोन दिवसानंतर आपण एक अंदाजित cut off किती असू शकतो यासाठीचे व्हिडिओ बनवले होते. त्याबद्दलचे दोन व्हिडिओ जे ते मी बनवले होते, परंतु त्या खाली जे ते बरेचशा कमेंट होत्या की आम्हाला सगळ्या पोस्टसाठी जे जे ते cut off वगैरे पाहिजे. तर आता सगळ्या पोस्टसाठीचं बनवणं एक शक्य नाही आहे. याआधी आपण लॅब अटेंडंट आणि पिऊन या पदासाठीचा किती cut off असू शकतो तो मी टाकला होता आणि त्याखाली कमेंट होते की बाकीचं जे आहे आया किंवा बार्बर यांचा किंवा कुक यांचा किती cut off लागू शकतो ते पण बनवा. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये एक अंदाजित कट ऑफपेक्षा या सगळ्या पोस्टसाठी एक सेफ स्कोअर काय असू शकतो कॅटेगरी वाईज तो बघणार आहे. जर तुम तुमचा तेवढा स्कोअर आहे तर तुमचे सिलेक्शन होण्याचे हाय चान्सेस आहे, एवढंच बघणार आहे. तर याचं रिझन असं की व्हॅकन्सी ज्या आहेत त्या खूप कमी होत्या, त्यामुळं कट ऑफ जो तो आता प्रेडिक्ट करणं शक्य नाही आहे. बाकीच्या पोस्टसाठी तरी एक थोडासा अंदाज लावता येतो, परंतु जर तुमच्या जसं तुम्ही बघितलं ओ टी सर्वंटसाठी दोनच व्हॅकन्सी आहे, त्यानंतर बार्बरसाठी देखील दोनच व्हॅकन्सी. तुम्हाला मी व्हॅकन्सी दाखवते आणि यासाठी आलेले अर्ज देखील दाखवते, त्यामुळे तुम्हाला स्वतःला एक अंदाज येईल की व्हॅकन्सीज एक दोन व्हॅकन्सीज आहे आणि त्यासाठी आलेले अर्ज, त्यासाठी कॉम्पीट करणारे लोक किती. त्यानंतर टेलरसाठी एकच जागा आहे, धोबीसाठी तीन जागा आहे, साठी चार जागा आहे. त्यानंतर x ray servant, cook assistant, आता इथे आहे बरेचसे, तुम्ही बघून घ्या. जर माझ्याकडून काही सुटलं असेल तर तुम्ही पॉ पॉज करून जे आहे ते चेक करून घ्या की कुठल्या पोस्टसाठी जे आहे त्या किती व्हॅकन्सीज होत्या. आता मी तुम्हाला यासाठी आलेले अर्ज दाखवते किती आलेले होते. आता तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकतात की अर्ज जे येते एका एका पो आयासाठी जे येते एकतीस अर्ज आलेले. बार्बरसाठी तुम्ही बघितलं होतं की दोनच व्हॅकन्सी होत्या, त्यासाठी एकशे त्रेपन्न जे ते अर्ज आलेले. त्यानंतर क्लीनरसाठी देखील एकशे अठ्ठावन्न असे अर्ज जे ते खूप जास्त आलेले. व्हॅकन्सी जी आहे ती खूप कमी आहे आणि या भरतीमध्ये खूप लोकांना माहीत नव्हतं की ऑफलाईन पण अर्ज सबमिट होत आहेत. तर मला एक दोन कमेंट किंवा टेलिग्रामला पण लोकांनी विचारलं होतं की ऑफलाईन अर्ज कसे सबमिट झाले, तर त्यांनी ॲक्च्युली ऑप्शन ठेवलेले होते तसे की तुम्ही ऑनलाईन पण अर्ज जे ते भरू शकत होते आणि ऑफलाईन देखील अर्ज जे ते सबमिट होत होते. त्यामुळे इथे जे ते दोन पद्धतीने अर्ज सबमिट झालेले, एक ऑनलाईनमध्ये झालेले आहे आणि काही अर्ज जे ते ऑफलाईन पद्धतीने सबमिट झालेले आहे. अशी टोटल अर्जांची संख्या जी ती आलेली आहे. आणि त्यानंतर आपली एक्झाम जी आहे ते या सगळ्या पोस्टसाठीच्या जी एटी सिक्स जागेंसाठी जी जी व्हॅकन्सी होती त्यासाठी किती शिफ्टमध्ये एक्झाम झाली ती बघूया. तर ह्या सगळ्या ज्या पोस्ट होत्या त्यासाठी पाच ते सहा दिवस जी ती आपली एक्झाम चालली होती आणि टोटल एकोणवीस शिफ्टमध्ये जी ती ही एक्झाम झाली आहे. काही काही पोस्टच्या ज्या त्या एक एकच शिफ्ट झाली, सिंगल शिफ्टमध्ये जे ते झाले, ज्यांचं सिंगल शिफ्टमध्ये झाले त्यांनी तर Normalisation होणारच नाही, त्यांना पण माहिती. आता इथे बरेचशा पोस्ट आहे अशा, जसं I think X ray servant झालं, त्यानंतर वॉचमॅन वगैरे झालं, यांच्या एकच शिफ्ट झाल्या आहे. त्यामुळे ज्यांची एकच शिफ्ट झाली त्यांचं तर Normalisation होणार नाही, त्यांचा जो रॉ रॉ स्कोर आहे त्याच्यावरतीच त्यांचं सिलेक्शन होणार आहे. Normalisation तेव्हा होतं जेव्हा दोन किंवा दोनपेक्षा जास्त शिफ्ट असतात, त्यातले त्यात दोन तीन शिफ्ट झाल्या तरी पण पाच ते सहा मार्क्सचा फरक पडतो Normalisationला, त्याच्यावरती पडत नाही. परंतु खूप जास्त शिफ्ट झाल्या असतील, जसं समाज कल्याणला झाल्या, महिला बालविकासला झाल्या, त्यानंतर तलाठीला वगैरे झाल्या, तर तिथे मग एक थोडा ड्रास्टिक चेंज जो येतो बघायला भेटतो. परंतु या पोस्टमध्ये जे ते असं काही होणार नाही की तुम्हाला खूप ड्रास्टिक चेंज बघायला भेटेल की दीडशेवरून कुणाचे तरी मार्क्स एकशे सत्तर किंवा एकशे ऐंशीवरती गेले, असं या पोस्टमध्ये जे तुम्हाला बघायला भेटणार नाही. तर हा जो चार्ट दिसतोय तुम्हाला कॅटेगरी वाईज, यामध्ये तुम्ही जे ते प्लस मायनस फाईव्ह मार्क्स जे ते फक्त पकडून चला. आता खूप लोकांना वाटत असेल की रॉ स्कोर एकशे ऐंशी आणणं जो आहे तो हार्ड आहे, तर तुम्हाला मी सांगते की नव्वद क्वेश्चन बरोबर करणं म्हणजे एकशे ऐंशी मार्क्स जे ते तुमचे येणं. परंतु मुलं लिटरली पंच्याण्णव पंच्याण्णव क्वेश्चन जे ते करेक्ट करतात सरळ सेवेमध्ये. सरळ सेवेमध्ये मार्क्स हाय जाण्याचं एक रिझन हे पण आहे की चुकण्याचा स्कोप खूप कमी आहे. मुलं मुलांनी जे ते मास्टरी केलेली असल्याप्रमाणे मराठीमध्ये पंचवीस, इंग्लिशमध्ये पंचवीस असे जे ते सरळ सेवा करणारे जे मुलं आहे ते घेऊन येतात. त्यामुळे जे ते एवढा कट ऑफ जाणं एक दोन जागेसाठी काही इम्पॉसिबल नाही आहे. बरेच मुलं जे ते एवढं मार्क्स जे ते घेऊन येतात. दोनशेमध्ये एखाद दोन तरी असे असतात की ज्यांना जे ते त्यांचे नव्वद क्वेश्चन जे ते बरोबर आलेले असतात म्हणजे असतातच. त्यामुळं यामध्ये लिटरली प्लस मायनस फाईव्ह तुम्ही फक्त करू शकता. तुमचा मा म्हणजे कट ऑफ जे ते इथपर्यंत लागण्याची शक्यता आहे असं मला वाटतंय. कास्ट वाईज तुम्ही बघून घ्या, स्क्रीन पॉज करून जे ते तुम्ही बघू शकता. आता ज्यांना चांगले मार्क आहे त्यांनी म्हणजे त्यांचं ठीक आहे, थोडं रिलॅक्स होऊ शकतात. तरी जोपर्यंत रिझल्ट येत नाही तोपर्यंत रिलॅक्स होतच नाही माणूस, माणसाच्या कुठेतरी बॅक ऑफ the mind ते सुरूच असतं. परंतु ज्यांना थोडे कमी मार्क्स आहे त्यांनी सध्या जर फॉर्म भरलेला असेल तर G M C Chhatrapati संभाजीनगरची जी एक्झाम होणार आहे तिच्यासाठी ट्राय करा. आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती मी G M C नांदेडचे जे ते तुम्हाला रिस्पॉन्स शीट जे ते अवेलेबल करून देईल. ज्यांची एक्झाम आहे G M C Chhatrapati संभाजीनगरची तर तिथं ट्राय करा. त्यानंतर ज्यांनी G M C Chhatrapati संभाजीनगरचा फॉर्म भरलेला नाही आहे तर ठाणे महानगरपालिकेची जी आहे ती कालच ॲड आलेली आहे, त्यामध्ये देखील पद पदसंख्या जी आहे ती कमी आहे, परंतु आता कमी असं म्हणून चालणार नाही, कुठे ना कुठेतरी आपल्याला कॉम्पिटिशनमध्ये उतरायचंच आहे जर गव्हर्नमेंट जॉबच करायचा आहे तर. तर तिथे बरेचसे पदं आलेले आहेत, काहीतरी एक हजार सातशेच्या आसपास जे ते ठाणे महानगरपालिकेमध्ये पदं आलेले आहेत. मी कन्फर्म नाही केलं आहे आणखी, परंतु तिथे पदसंख्या जी ती थोडी जास्त आहे. पण प्रॉब्लेम आहे की तिथे खूप सारे टेक्निकल पद आहे, म्हणजे सिव्हिल सिव्हिल इंजिनिअरिंग झालेले किंवा इलेक्ट्रिकलवाले किंवा फायरमन, म्हणजे जिथं तुम्हाला त्या कोर्सशी रिलेटेड डिग्री हवी आहे स्पेसिफिक, म्हणजे त्यात नर्सच्या ज्या आहेत त्या बऱ्याचशा जागा आहेत त्यात, मग नर्स नर्सिंग ज्यांचं झालेलं आहे तेच लोकं तिथं फॉर्म भरू शकतात. ज्यांचं प्लेन ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांना तिथे फॉर्म भरण्याचा स्कोप जो आहे तो कमी आहे, लिटरली म्हणजे खूप कमी आहे, फिफ्टी पर्सेंट पण नाही आहे. बाकीच्या सगळ्या पोस्ट ज्या आहेत त्या टेक्निकलच्याच आहे. त्यानंतर आणखी एक दोन महानगरपालिकेंची जी ती जाहिरात येण्याची शक्यता आहे, जसं नाशिक महानगरपालिकेची जाहिरात येऊ शकते, त्यानंतर मीरा भाईंदरची जाहिरात देखील येण्याचे चान्सेस आहे. त्यामुळे ज्यांना कुणाला कमी मार्क्स आहे थोडेसे त्यांनी तिथे जे ते ट्राय करू शकतात. ठाणे महानगरपालिकेचं जमलं तर मी लवकरच टाकण्याचा प्रयत्न करेल, त्याची ॲड जी आहे अजून सविस्तर ॲड जी आहे ती आज किंवा उद्या येईल. एक फक्त पेपर कटआउट जे आहे ते कालपासून फिरतं आहे सगळ्या टेलिग्रामवरती, परंतु एक सविस्तर ॲड आलेली नाही आहे. जशी ती ॲड येईल तशी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि thank you.